आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
आज अक्षय निकाळजे का जन्मदिन के ऊपर मेरे तरफ से, पूरे भारतीय जनता पार्टी की तरफ से आज उनको जन्मदिन की
शुभकामना अक्षय जी को. इसी प्रकार से वह जीवन में अपने आगे बढ़ते रहें.
आपल्या कर्तृत्वावर त्यांनी आज सगळं काही केलेलं आहे आणि आपण बघत आहात की त्याचे सामाजिक कार्य आणि पक्षाच्या माध्यमातून पण चालू असतं आणि त्याची लोकप्रियता अशीच वाढत राहिल्यामुळे लोक आशीर्वाद द्यायला येतात आणि असाच उत्तरोत्तर त्याचा वाढदिवसाचा अजून जोमाने साजरा होत आहे, म्हणजे याच शुभेच्छा.
अक्षय निकाळजे यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. ईश्वर त्यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
अक्षय भाऊंना आमच्या म्हणजे आमचे मित्र आहेत जवळचे, कल्याण डोंबिवलीवरून पूर्ण गणेश भाऊ, देवा भाऊ, महाकाल ग्रुप आणि घाटकोपरहून आमचा पूर्ण दादा प्रतिष्ठान, टायगर ग्रुप यातर्फे अक्षय भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अक्षय भाऊ यांच्याकडून गोरगरिबांची सेवा तर होतच आहे, मध्ये चांगली कामं करतात आहे. आमची इच्छा आहे त्यांनी नगरसेवक व्हावं आणि आमचा पूर्ण ग्रुप ताकदीनिशार अक्षय भाऊंच्या पाठीशी.
सर्वात पहिले तर आम्ही डोंबिवलीवरून आलो आहे. महाकाल ग्रुप आणि सोनूदादा पवार ग्रुप, आमचं पूर्ण मित्रमंडळ इथे आहे आणि आज वाढदिवस म्हणजे दादाचा, तर आम्ही येणारच. किती पण पाऊस पडत असला तरी आम्ही सर्व इकडे आलो आहेत आणि शुभेच्छा म्हणून त्यांच्या जेवढे ते पुढाकारी नेतृत्व करतात आहे, आम्हाला सर्व त्यांचा सपोर्टच आहे. आणि त्याच्यानंतर आता ते भाजपाचे उपाध्यक्षसुद्धा आहेत, युवा नेतृत्व, तर त्यांचे पुढाकारात जेवढं पण काही गोष्टी होतील आम्ही सर्व त्यांच्यासोबतच आहोत.
हा महान आहे अक्षय निकाळजे, महान व्यक्ती आहे. त्याला आपण नगरसेवकाचं तिकीट मिळावं असे आम्ही त्यांच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांच्याकडं परमेश्वराकडे मागणी करतो, भारतीय जनता पार्टीकडे मागणी करतो, त्यांना नगरसेविकाचं तिकीट मिळावं हे आमची ज्येष्ठ नागरिकांची इच्छा आहे आणि ते झालंच पाहिजे. हा, यांचं ह्या वार्डामध्ये त्यांचं महान कार्य आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काय लागत असेल ते त्या पुरवतात. आंधळ्यांचं ज्यावेळी इथं शिबिर भरलं, क्लब भरला, खेळ भरलेत, त्यावेळी त्यांना त्यांनी यथाशक्ती हवी तेवढी आंधळ्या लोकांना मदत केली. असे ही महान व्यक्ती आहे, त्यांचा आम्ही जय जयकार करतो.
आज अक्षयच्या वाढदिवसानिमित्त प्रथमतः त्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि उदंड आयुष्य लाभो. त्याचप्रमाणे भविष्यामध्ये राजकारणामध्ये देखील त्याला चांगल्या तऱ्हेचं यश सुयश प्राप्त हो हीच परमेश्वराजवळ सदिच्छा. जय हिंद. ऑफकोर्स आज हे छत्री वाटप केलेलं आहे, त्याचप्रमाणे वह्या वाटप आणि बरीचशी अशी सोशल कामं त्यांनी हाताशी घेतलेली आहेत.
ऑफकोर्स संधी तर आपोआपच मिळणार आहे. त्याच्या कामाने, त्याच्या स्वभावाने विशेष म्हणजे त्याला भविष्यामध्ये संधी मिळेल आणि तो डेफिनेटली आमचा भविष्यातला नगरसेवक असेल.
बघा, ते त्यांनी खूप ग्राउंड लेवलपासून सुरुवात केली आहे आणि त्यांचं ते हेच आहे की ग्राउंड लेवलपासूनच मला मोठं व्हायचं आहे, लोकांचा पहिला मला बघायचं, नंतर माझं, आणि पहिलं तर पार्टी, पहिलं लोकांचं आणि नंतर पार्टीचं, तर हेच त्यांचं आलं आहे. आणि मला वाटतं की जर ते झालं काहीतरी, ते जर नगरसेवक पण झाले तर मला ही शंका मी म्हणजे आहेच नाही मला की ते लोकांना काही निराश करणार, काहीच नसणार, पण ते बेस्टच बेस्ट करणार लोकांसाठी. केलं आहे त्यांनी, मनापासून लोकांसाठी केलं, दाखवण्यासाठी नाही पण मनापासून केलं आहे आणि ते लोकांसाठीच करणारे, ग्राउंड लेवलपासून करतात आणि अजून पण करणारे आणि आयुष्यभर करतच राहणार. मी शुभेच्छा देते की म्हणजे तुम्ही जे काम करतात आहे अजून थोडा फोकस राहावा आणि तुम्ही खूप लांब जाणार, खूप.
आज युवा मोर्चाचे मुंबई उपाध्यक्ष अक्षय निकाळजे यांना वाढदिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. मी स्नेहा भालेराव. खरं तर अक्षय माझ्या मुलासारखा आहे, कारण वयाने बघितलं तर माझ्या मुलापेक्षा फक्त एक हप्त्याने मोठा आहे, परंतु तरी तो सन्मानाने मला ताई म्हणतो. आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या उभारीने काम करत असतो. मी एकच त्यांना शुभेच्छा देईन की ह्या युवा नेतृत्वाला कुठेतरी चांगली संधी मिळावी, चांगलं एक सन्मानाचं पद मिळावं, जेणेकरून राजकारणामध्ये एक चांगल्या जबाबदारीची कामं करायला युवा पिढीला पुढे जाण्याचं यश मिळावं, हेच मी माझ्याकडून शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. अभी आज का वाढदिवस है, अक्षय दादा निकल जाएगा, इसके लिए हार्दिक शुभेच्छा. नगर सेवक बने, जरूर बनेगा, 100% होगा, पक्का पक्का कर रहा है, कर रहा है, काम चालू है, ऑफिस लिए है, ऑफिस में है, काम चालू हो रहा है. हाँ, लोग आते हैं ना.
लोकांचं म्हणणं आहे की अक्षयदादा हा लोकांचा नेतृत्व करणारा व्हावा आणि नगरसेवक व्हावा असं लोकांची अपेक्षा आहे. कशा प्रकारे आपण खरे उतराल आणि कशा प्रकारे आपलं सध्या काम चालू आहे?
अशी बघा, ही लोकांची अशी इच्छा आहे की मी नगरसेवक व्हावं या नाही व्हावं, पण माझा एकच मूल हेतू आहे की मला लोकांची सेवा करत राहायचं आहे. माझ्या विभागातली जनता ही पाहते की बाबा आधी रात्री जरी असलं, हॉस्पिटलचं कुणाचं काम असलं, शाळेतलं कुणाचं काम असलं, तर मी सतत रात्रीही रात्री एकमेव सगळ्यांचे फोन उचलणारा व्यक्ती आहे. तुम्ही कधीही मला 3 वाजता फोन करा, 4 वाजता फोन करा, मी सदैव तुमचा फोन उचलणार. आणि हा विषय माझ्या वाढदिवसानिमित्त लोक माझ्या विभागातली एवढं भरभरून प्रेम मला देतात, त्याला मला स्वतःला आश्चर्य वाटतं की मी खरं काय एवढं पुण्य केलंय लोकांसाठी की माझ्या वाढदिवसानिमित्त लोक तळागाळातून, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातून, माझ्या विभागातून एवढ्या जनसंख्येने येतात. मी लोकांचा खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी दिली आहे की त्यांच्यासाठी मी सदैव उपस्थित असतो.
हा, समोर समोर, हो दादा समोर.
नाही, भाऊंचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहे. सकाळचं आमची एक प्रथा आहे की कधी आम्ही काही सणसूद असलं तर घरातल्या एका मोठ्या व्यक्तीचे आपण पाया पडतो आणि दिवसाचा सुरुवात करतो. तसंच त्या हेतूनी साहेबांच्या मी सकाळी पाया पडले आणि माझ्या दिवसाची सुरुवात केली. हो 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 घरचे सगळे प्रमुख लोकांचा मी आशीर्वाद घेऊन आज माझा दिवस चालू केला. आज पदवीधरचे निवडणूक होत्या, त्या अनुषंगाने मी त्यांचे पाया पडून आशीर्वाद घेतला आणि पुढच्या कामाला सुरुवात केली.
ये अभी अक्षय निकालजे जो है हमारे युवा नेता है और टिलक नगर में वो काफ़ी लोकप्रिय है, बहुत सोशल वर्किंग करते रहते हैं। हम तो चाहते हैं कि उनका ऐसा जन्मदिन हजारों मनाया जाए।